येत नव्हतं. ती अशी सरकत सरकत घर वगैरे सारवायची, आपलं झाडायची. पण त्या डॉक्टरच्या औषधं खाल्ल्यानंतर, ते ट्रीटमेंट घेतल्यानंतर ते आज आमच्या घरी शेळा वगैरे शेळ्या वगैरे आहेत, त्यांना घास वगैरे कापून घालते, खणखणीत आलेली ती. काल माझी मंडळी जी होती ती एक म्हणजे एक शिर चॉकअप झाली होती तिची. तर ते शिरेसाठी त्याला आम्ही मुंबईला नेलं, तिथं ॲडमिट वगैरे केलं, तिथे काही फरक जाणवला नाही आम्हाला. मग आम्ही गावी आलो. गावी आल्यानंतर ते तिथून आम्ही नारायणगावला गेलो. तिथे एक डॉक्टरला दाखवलं, तिथे ॲडमिट केलं, औषध वगैरे घेतली, पण कुठलाही फरक जाणवला नाही. असं आम्ही दोन तीन वर्षे काढले. त्याच्यानंतर आम्हाला इथला ह्या दवाखान्याचा ॲड्रेस भेटला, तारा प्रोटेक्शनच्या जवळचा. तर आम्हाला काय डॉक्टरने काय डॉक्टरने सुचवलं, तुम्ही याचं ऑपरेशन करावं लागेल. पण ऑपरेशन आम्ही करण्याच्या तयारीत होतो, पण ज्यावेळी आम्हाला इथं हे माहिती पडलं की अशा डॉक्टर पठाण म्हणून डॉक्टर आहे, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन या, आम्ही त्यांच्याकडे आलो. त्यांच्या आल्यानंतर आम्हाला त्यांच्यापासून एक महिन्यात आम्हाला आराम भेटला, पण तो पेशंटही क्लिअर झाले. त्यानंतर आम्ही दुसरा एक पेशंट आम्हाला विचारले, म्हातारी कुठे क्लिअर केली? पण अमुक अमुक ठिकाणी केली, नगरला तारा स्टेशनच्या बाजूला आहे, बस स्टॉपच्या बाजूला. त्यावेळी ते दुसरे पेशंट इथं आले, ते त्या त्यांनाही आराम पडला त्यापासून. त्यामुळे आम्ही बहुतेकांना सांगतो, अशा असे काय असेल तर त्या डॉक्टरचं नाव सुचवतो, दवाखान्याचं नाव सांगतो, डॉक्टरचे त्या फाईलवरती नंबर आहे, त्यांना नंबरही देतो. पण खरोखरच शंभर टक्के आम्हाला आराम भेटला. त्यामुळे आज आम्ही अभिमानाने त्या डॉक्टरकडे येतो आणि त्यांची नावं सुद्धा सुचवतो.